माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
मागे आम्ही दीडशे मुलं लावले दीपनगरला, करताय, चालू आहे. असतं ते मात्र मग त्यांनी ज्या काही ठराविक लोकांच्या गल्ल्या चकचकीत असेल आमच्याकडे येऊन बघा, बघ दाखवतो तुम्हाला मी किती गल्ल्या चकचकीत आणि किती गल्ल्या खड्डे आणि किती काय. तर रात्री आठ वाजेनंतर लाईट गेली तर कोण कोणत्या खड्ड्यात पडलेले समजत नाही लवकर. तुम्ही बाहेर निघा संध्याकाळी एवढे पूर्ण गावात धूळ असते, लोकांना तोंड लपून जावं लागतं. मग आता हे तोंडाला मास्क लावून प्रचार करणार आहे का? सगळ्या गाव सगळ्या गावामध्ये घाण धूळ हे हे आरोग्याशी खेळताय. रस्ते बरोबर नाही आहे, पाणी आठ आठ पंधरा पंधरा दिवसानंतर येत आहे. त्यातही ते पाणी असं असतं की ते गुरु ढोरही येत नाही.
मग कशी भूमिका या विधानसभेच्या निवडणुकीत भुसावळमध्ये असेल मनसेची?
किंग मेकरची राहील, किंग मेकरची राहील कारण येणारा जो आम्ही कॅन्डिडेट दिला आहे, जो उमेदवार आम्ही दिला आहे तो संपूर्ण सगळ्या गोष्टीतून परिपूर्ण आहे आणि आमचे कार्यकर्त्याचं मोहळ आहे. आणि सन्मान राजसाहेब यांच्या आयुष्यावरती एक नंबर हा चित्रपट लवकरच दहा तारखेला सगळ्या सिनेमा थिएटरमध्ये सादर होणार आहे. तो पक्ष तो पिक्चर तो सिनेमा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे एक दिवस संपूर्ण एक दिवस थिएटरमध्ये मोफत दाखवण्यात येणार आहे आमच्याकडनं. आम्ही तालुका अध्यक्ष आणि शहर उपाध्यक्षाची नियुक्त्या केलेल्या आहे, काही आता शहर अध्यक्ष नियुक्त्या बाकी आहे. तर त्यांचा का सगळ्यांचा कामकाजाचा आढावा घेऊन त्या शहराच्या अध्यक्षावरती त्या पदावरती काही नियुक्त्या केल्या जातील. त्यामध्ये आम्ही भुसावळ तालुक्यातर्फे काही लोकांची नावं दिलेली आहे आणि साहेबांनी सांगितलं पण आहे की बुवा आपल्याला सक्षम उमेदवार हवा, सक्षम उमेदवार हवा आपल्याला त्या विषयाकरता, कारण विधानसभेची निवडणूक आहे, हे काही आपण हरण्याकरता लढत नाही, हे जिंकण्याकरताच लढतोय. आता सगळेच पक्ष या याला म्हणतात की हे आम्ही केलं, हे यांनी आम्ही केलं, आणि हे टीका करणारे आमच्यावरती हेच होते. कारण भाषा, मराठी भाषा हेच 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 आमचं प्राणस्थान आहे, या विषयावरतीच आमचं पक्षाचा सगळा कणा उभा आहे.
पण समाजाकडनं त्यांना दुजोरा मिळालेला आहे. ज्या ज्या समाजाला त्यांनी विवाह हॉल असेल, काही जे जे या ठिकाणी निधी दिलेला आहे त्यांच्याकडे दुजोरा मिळाला की आमचं मतदान हे भारतीय जनता पार्टीलाच असेल. सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
पत्रकार परिषदेचं महत्त्व आज असं आहे की आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, त्याकरता आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे धन्यवाद मानतो. कारण ह्याविषयी वारंवार वारंवार राजसाहेबांनी आपल्या प्रत्येक कृतीतून किंवा याच्यातून रेटून ठेवला होता. त्यामुळे आमच्या भयंकर टीकाही झाल्या की बा बिनशर्त पाठिंबा दिला, काही हे दिलं ते दिलं, पण त्या अनुषंगाने ज्या पद्धतीने आपण जल्लोष करायला पाहिजे होता अभिजात आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला त्या हिशोबाचं झाले, त्यामुळे साहेबांनी खंत पण व्यक्त केली. तर त्या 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 विषयाकरता आम्ही आता या अभिजात दर्जा मिळाल्यापासून आम्ही भुसावळ शहर, भुसावळ तालुक्यातील काही मराठी साहित्यिक, मराठी लेखक, काही कवी यांना सगळं यांना सगळ्यांना सोबत घेऊन मराठी भा आम्ही घरोघरी हा संदेश पोहोचवू किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठपुराव्याने किंवा अनुषंगाने म्हणजे त्या विषयाला मदत झाली. आता सगळेच पक्ष या याला म्हणतात की हे आम्ही केलं, हे यांनी आम्ही केलं, आणि हे टीका करणारे आमच्यावरती हेच होते. कारण भाषा, मराठी भाषा हेच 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 आमचं प्राणस्थान आहे. या विषयावरतीच आमचा पक्षाचा सगळा कणा उभा आहे.
विधानसभा पाहिल्या असतात या ठिकाणी भुसावळची जागा मागितली का आणि कोण उमेदवार असेल?
उमेदवाराचं नाव तर आम्हाला साहेबांनी अजून गुलदस्ता ठेवलं ठेवायला सांगितलं आहे. आता काल परवाच आमच्या नाशिक इथं सन्मान राज साहेब यांनी आमची पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यामध्ये आम्ही भुसावळ तालुक्यातर्फे काही लोकांची नावं दिलेली आहे आणि साहेबांनी सांगितलं पण आहे की बुवा आपल्याला सक्षम उमेदवार हवा, सक्षम उमेदवार हवा आपल्याला त्या विषयाकरता, कारण विधानसभेची निवडणूक आहे, हे काही आपण हरण्याकरता लढत नाही, हे जिंकण्याकरताच लढतोय. त्यामुळे आपल्याला साम दाम दंड भेद ज्या पद्धतीने आपल्याला जो सक्षम उमेदवार आपल्याला दिसेल त्या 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 विषयाच्या नावावरती चर्चा होईल.
म्हणजे आपण मागणी केली भुसावळसाठी.
हो, मागणी केली आम्ही, भुसावळच्या अजून मागणी केलेली आम्ही दोन तीन नावं दिलेले साहेबांना, साहेबांनी त्याबद्दल पॉझिटिव्ह. आता येणाऱ्या आमच्या मला तेरा तारखेला आमची पदाधिकाऱ्यांची बैठक आहे मुंबईला अजून, त्यामध्ये या विषयावरती चर्चा, सखोल चर्चा होईल. आणि आमचा पक्ष कसा प्रोटोकॉल चालणार, साहेब जे आदेश देतील तो आम्हाला मान मान्य करावा लागतो. त्यामुळे आम्ही साहेबाच्या आदेशाला तोडून आम्ही काही कुठली दुसरी कृती नाही करू शकत. हे आमच्या पक्षात चालतच नाही तसं विषय.
काही
आमचं काम नाही केलं तरी चालेल, पण इथल्या स्थानिक मुलांच्या बेरोजगाराचं काम करा. अजून विनंती मला यांना पण आहे आणि प्रशासनाला पण आहे. आमचे नेते जिल्हा जयप्रकाशजी बाविस्कर आणि जिल्हा अध्यक्ष आमचे जमील देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तालुका अध्यक्ष आणि शहर उपाध्यक्षाची नियुक्त्या केलेल्या आहे. काही आता शहर अध्यक्षाची नियुक्त्या बाकी आहे, तर त्यांचा का सगळ्यांचा कामकाजाचा आढावा घेऊन त्या शहराच्या अध्यक्षावरती त्या पदावरती काही नियुक्त्या केल्या जातील. तर आमच्याकडे काम काम बघितलं आता प्रोटोकॉल मानणारा व्यक्ती असतो, शिस्तबद्ध संघटना आहे आमची, आमच्या पक्षात शिस्त चालते. त्यामुळे असं हे विषय नसतील किंवा या ह्या याचा जवळचा तो जवळचा, त्यामुळे ते त्या विषयाला आमच्याकडे थारा नाही आहे. जो काम करेल तो टिकून राहील.
अशी सुद्धा माहिती मिळते काही राज ठाकरे साहेबांच्या याच्यावरती काही चित्रीकरण चित्र म्हणजे पिक्चर या ठिकाणी दाखवलं जाणार भुसावळ शहरामध्ये
हां, आणि सन्मान राज साहेब यांच्या आयुष्यावरती एक नंबर हा चित्रपट लवकरच दहा तारखेला सगळ्या सिनेमा थिएटरमध्ये सादर होणार आहे. तो पक्ष तो पिक्चर, तो सिनेमा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे एक दिवस, संपूर्ण एक दिवस थिएटरमध्ये मोफत दाखवण्यात येणार आहे आमच्याकडनं म्हणजे दहा तारखेला.
दहा तारीखला.
त्या हिशोबाने आता आमच्या सहकारी गेले होते, काही थिएटरमध्ये गे जाऊन आले हे लोक, तर त्यांनी आम्हाला बारा एक वाजता बोलवलं आहे की बुवा एक संपूर्ण दिवस महाराष्ट्र नवनिर्माण सेना भुसावळ शहर भुसावळ तालुका हा पिक्चर संपूर्ण एक दिवस मोफत दाखवण्यात येईल मनसेतर्फे.
का म्हणून पिक्चर बघावा, काय वैशिष्ट्य पिक्चरचं काय?
त्यामध्ये साहेबा साहेबांचा जो आज आपल्याला जे साहेब वरवरचे दिसत आहे त्याची एक दुसरी बाजू आहे, ती बाजू बघण्यासारखी आहे की साहेबाच्या आयुष्यात काय संघर्ष होता, ती बाजू प्रेरणादायी आहे. ती बाजू ती बाजू आमच्या महाराष्ट्र सैनिकासाठी समजून घ्या आम्हाला आम्हाला उत्साह वाढवणारी आहे. संघर्ष काय असतो हे राज साहेबांनी त्यामध्ये कसं पेशन्स ठेवायचं, कसं आयुष्य तुम्ही त्या माध्यमातून मार्ग काढायचा, ही दुसरी बाजू बघण्यासारखी आहे साहेबांची.
अच्छा, तरुणांना काय आव्हान करायला पिक्चरा संदर्भात?
मी तरुणांना हेच आवाहन करेल की बुवा स-, स-, प्रत्येक गोष्ट इतकी साधी नसते. राज साहेबांनी आज जो नवीन पक्ष काढला त्यावेळेस लोक आम-, आम्ही त्यावेळेस आम्ही विद्यार्थी सेनेचं काम करतो, आम्हालाही म्हणजे आम्ही तर साहेबांच्या आदेशानुसार चाल-, चालणारे लोक आहोत, त्यामुळे साहेबांनी हेच म्हटलं आम्ही त्याच्या मागे, त्यांच्या मागे निघालो. पण आता विषय असे झाले की आज आम्ही प्रत्येक विषय, प्रत्येक विषय महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कामाची दखल घेतली जाते. एवढा प्रभाव आज इथला कमी वेळा, कमी वेळामध्ये पडला आहे. हे राज साहेबांचाच चमत्कार सर्व आहे.
मग कशी भूमिका या नि- विधानसभेच्या निवडणुकीत भुसावळमध्ये असेल मनसेची?
किंग मेकरची राहील, किंग मेकरची राहील कारण येणारा जो आम्ही कॅन्डिडेट दिला आहे, जो उमेदवार आम्ही दिला आहे, तो संपूर्ण सगळ्या गोष्टीतून परिपूर्ण आहे आणि आमचे कार्यकर्त्याचं मोहळ आहे. आज प्रत्येक ठिकाणी आमचा का-, कार्यकर्ता आवाज उचलतो, ते शहर अध्यक्ष असू द्या, तालुका अध्यक्ष असू द्या, जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष असू द्या, आम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करतोय. आमचं कार्यकर्त्याचं मोहर चांगलं आहे, नेटवर्क चांगलं आहे, त्यामुळे आम्ही या विधानसभेमध्ये साहेबांच्या आशीर्वादाने कधी आम्हाला उमेदवार मिळाला तर नक्कीच किंग मेकरची भूमिका राहील.
प्रश्न कोणकोणते विषय घेऊन रिंगणात असेल?
भुसावळमध्ये असा कुठला प्रश्न नाही की ज्यावरती आम्ही आवा-, आ-, म्हणजे ज्यावरती आम्ही चर्चा नाही करू शकत. तुमचा तो साफसफाईचा असू द्या, तुमचा जो मुलांच्या रोजगाराचा असू द्या, तुमचा तो, तो मेडी-, मे-, मेडिकलचा असू द्या, तुमचा तो रस्त्याचा असू द्या, तुमचा तो स-, त्यानंतर तुम्ही जे, जे आपले काही गार्डन वगैरे बनले, बगीचे वगैरे बनले त्याचा असू द्या, किंवा त्याच्यानंतर आता ज्या काही घटना घडताय भुसावळ शहरामध्ये गुन्हेगारीमध्ये जे वाढ होते त्याच्या असू द्या, असा कुठला विषय सांगा ना हो की या विषयामध्ये इथले स्थानिक, स्थानिक प्रशासनाने काय त्यावरती असं वाटतं का रिलॅक्स, रिलॅक्स म्हणून तरी वाटतं का संध्याकाळी सगळ्या गाव, सगळ्या गावामध्ये घाण, धूळ हे, हे आरोग्याशी खेळताय, रस्ते बरोबर नाही आहे, पाणी आठ आठ पंधरा पंधरा दिवसानंतर येत आहे, त्यातही ते पाणी असं असतं की ते गुरु ढोरही येत नाही. या सगळ्याच्या घरात फिल्टर लावले, काही जे फिल्टरचे स्वतःचे दुकान आहे त्यामुळे खापवाळा का काय माहिती असं एक कोळा शंका वाटते. हा, हे, हे सगळा विषय घेऊन अगर नागरिक तरी नागरिकामध्ये अगर आम्ही किती, किती वेळा आंदोलन करणार आहे, किती वेळा या, या समस्या आम्ही प्रशासनासमोर मांडणार आहे, पण ना-, ह्या, ह्या विषयाला आम्हाला स-, लोकांनी अगर सहकार्य केलं तर या विषयाला जन आंदोलन करता येईल ना. आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत या भूमिका ठेवतोच आहे किंवा हे नाही ते नाही, पण मग त्याच्याकडे राजकीय दृष्टिकोन नको बघा. आम्ही लोकांच्या शरीराकरता शरीरावर होणारे परिणाम, आज येणारा नवीन जो बाळ असतो ना, जो चा-, आठ महिने नऊ महिने एक वर्षाचा, त्याचा, त्याच्या बी आरोग्याशी खेळ केला जातो बरं, कारण ह्या सगळ्या सुविधा नाहीच आहे ना भुसावळमध्ये. तर ह्या विषयाकरता हे विषय, हे विषय लागूनच ठेवले राहताच आहेत असे विषय. असा त्यांचा की समाजाचा विषय असला म्हणजे राजकारण आलं तिथं त्या लोकांना आपल्या हाताशी घेऊन जावं लागतं. आणि राहिला विषय समाजाचा, त्यांनी चांगल्या भूमिका घेतल्या त्या किंवा मराठा समाजाला कुठे त्यांचं मी अभिनंदन करतो, कारण मराठा समाज असू द्यात की माळी समाज असू द्यात की आपला कोळी समाज असू द्यात, त्यांनी प्रत्येक समाजाला सहकार्य केलेलं आहे. समाजाबद्दलची भूमिका प्रत्येकाला आपल्याला ठेवावीच लागते ती की ती शासनाचा उपक्रम असतो ते राबवतात, त्याबद्दल ते दुमत नाही. पण माझं असं म्हणणं आहे की आमदार साहेबांनी या सगळ्या समस्याकडे एक चांगल्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे, कारण या समस्याकडे तुम्ही असतानाही आहे तर मग मागच्यामध्ये तुमच्यामध्ये काय फरक असणार आहे? आणि मग आता जो येणार येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ज्या वेळेस लोकांकडे जाल मत मागायला तर कुठल्या तोंडाने मागणार आहे? हे घेऊन हे समस्या घेऊन लोक बोलतील नाही ना, का हो तुम्हाला इतक्या वर्ष आम्ही इथं आमदारकी करता एवढं निवडून दिलेलं आहे, तर तुम्ही आमच्या शरीराशी काय खेळताय? आज तुम्ही बाहेर निघा, संध्याकाळी एवढे पूर्ण गावात धूळ असते, लोकांना तोंड लपून जावं लागतं. मग आता हे तोंडाला मास्क लावून प्रचार करणार आहे का? रस्ता ते मग मग त्यांनी ज्या काही ठराविक लोकांच्या गल्ल्या चकचकीत असेल आमच्याकडे येऊन बघा, बघ दाखवतो तुम्हाला मी किती गल्ल्या चकचे किती आणि किती गोल्ल्या खड्डे आणि किती काय आहे. तर रात्री आठ वाजेनंतर लाईट गेली तर कोण कोणत्या खड्ड्यात पडेल हे समजत नाही लवकर, त्याला शोधायलाही आम्हाला वेळ लागतो.
भविष्यात लवकरात लवकर रस्ते होणार, कॉन्क्रीट होणार असे म्हटलेले आहे.
हे आता हे पंधरा वर्षांनी तेच ऐकताय. आता त्यांचं कसं होऊन गेलंय, आता ते पीपीओ राजकारण झालंय. परफॉर्मन्स द्यायचा असला तर शेवटच्या वेळेस द्यायचा म्हणजे लोकांच्या लक्षात राहील, असं नसतं. तुम्हाला लोकांकरता काही चांगलं करावं तर सुरुवातीपासून चांगलं करावं लागतं, तर लोक लक्षात ठेवतात.
पण समाजाकडनं त्यांना दुजोरा मिळालेला आहे. ज्या ज्या समाजाला त्यांनी विवाह हॉल असेल, काही जे जे या ठिकाणी निधी दिलेला आहे त्यांच्याकडे दुजोरा मिळाला की आमचं मतदान हे भारतीय जनता पार्टीलाच असेल.
आता हे दुजोरा मिळालेलं आहे, मतदान झालंय का? मतदान होणं महत्वाचं आहे ना. लोक खूप हुशार आहे, लोक आपले कामं करून घेतील आणि त्यांनी करावं ते. लोकांनी आपले कामं करावे. लोकांच्या कामाकरता आम्ही कधीच नाही म्हणणार नाही. लोकांना घेऊन चालणाराच पक्ष आहे आमच्याला. आणि आमच्या आमच्या पक्षामध्ये जात पात धर्म पंथ एक विशेष समाज अशा लोकांना हे नाही आहे. काम करा, समाजाकरता चांगला करा, लोकनियुक्त काम करा, जनतेचं काम करा, जे जनतेकरता पॉझिटिव्ह आहे. आता आमचं काही नसतं नाही, आम्ही काही तुमचं काही साफसफाई मोहीम मोहीम घेतली असेल, काही बगीचा साफ करण्याची मोहीम घेतली असेल, हे कामं आम्ही करतोच. का करतो? आम्ही समाजाकरता करतो. याच्यामध्ये आम्ही त्यांना मतदान नाही मागत आहे, हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही अगर लोकांना घेऊन चालतो तर या या सगळ्या या सगळ्या विषयी जबाबदारी आमच्यावरती पण आहे ना. आम्ही निवड विरोध म्हणून विरोध नाही करणार लोक नाही आहे. चांगल्या विषयाला आम्ही कधीही अप्रिशिएट करतो, ते कुठल्याही विषयावर नाही. आता रोजगाराचा प्रश्न, एम I D C तुम्ही डेव्हलप करा, का नाही करते? काय प्रॉब्लेम येतोय? तुमच्या धमकी तर करा, अनु अनु ते अनुदान आणा, तिथे हजार लोकांच्या हाताला काम मिळेल, ते दुवा देईल. आमचं काम आमचं काम नाही केलं तरी चालेल, पण इथल्या स्थानिक मुलांच्या बेरोजगाराचं काम करा. हा जोडून विनंती मला, यांना पण आहे आणि प्रशासनाला पण आहे. बेरोजगार खूप मोठा प्रश्न आहे बरं. एक परिवाराला नोकरी, एका परिवाराला एका सदस्याला नोकरी लागली ना, त्याच्यामागे पाच लोक पोट भरतात. मग कळकळीची विनंती आहे, त्या विषयाकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक विषयाकरता सोबत आहे. ही दुवा घ्या, लोकांच्या हाताला काम द्या. गुन्हेगारी काय वाढते याच्या मागचा सखोल अभ्यास केला तर बेरोजगारी आहे. तुम्ही लोकांना काम द्या, बेरोजगार बघा, तुम्ही बारामती तुम्ही कुठले दुसऱ्या जाऊन बघा, जिथं जिथं तुम्हाला डेव्हलप झालेले एम I D C area तिथे त्या भागामध्ये गुन्हेगारी कमी आहे. आणि आपले शिकले सर्व लोक स्किल आहे आपल्या मुलांमध्ये. आपले हेच मुलं बघा बरं, पुणे नाशिकला जाऊन पंधरा वीस हजारमध्ये कमवत आहे, त्यांना इथं उपलब्ध करून द्या ना. मागे आम्ही दीडशे मुलं लावले दीपनगरला, करताय, चालू आहे.
विधानसभेमध्ये मनसे किती जोमामध्ये असेल?
जोमामध्ये एकशे एक टक्का जोमामध्ये असला. हंड्रेड पर्सेंट लोक म्हणतात ना आम्ही दोनशे टक्के येणार. का बरं? की आम्हाला जे काही बळ मिळणार आहे सन्मान साहेबाच्या विचारापासून मिळणार आहे. आणि आम्ही साहेबाची सभा लावण्याची साहेबांना विनंती केलेली आहे, तुम्ही जिल्ह्यामध्ये एक सभा लावा, तुम्ही आल्याने इथं फरक पडेल. कारण कसं शेवटी आम्ही आम्ही कार्यकर्ते आहोत, साहेबांच्या आदेशाने चालणारे लोक आहोत, कळवट कार्यकर्ते आहोत आम्ही. साहेबांची सभा ते आमच्या ते जीव येईल ना, त्यामुळे आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केली की तुम्ही एक सभा भुसावळ जिल्ह्याला द्या.
तू हे ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकायले घर, सोडलं अन्यायाचं गबाड. माय बापा माझे प्रेम केलं सारले समान, आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. हे ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकायला घर, सोडलं अन्यायाचं गबाड. भीमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया.
अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली. आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई, आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा आई अंबेचा, माझ्या माऊलीचा आई अंबेचा. आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई, आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा आई अंबेचा.
We're back from the dead.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.